पण मग लाडकी बहीण योजनेचे फ्लॅक्स या सगळ्या प्रोटेस्टमध्ये कुठनं आले? पण मग लाडकी बहीण योजनेचे फ्लॅक्स या सगळ्या प्रोटेस्टमध्ये कुठनं आले? मग हा कोणाचा प्रोटेस्ट होता? मग त्या मुलींचं तुम्हाला दुःख नाही? त्या आयांचं तुम्हाला दुःख नाही ज्यांच्या परिवारावरती हा प्रकार झालाय? अरे, जिचे 4 वर्षाच्या लेकरूसोबत असा प्रकार झालो, त्या आईच्या किंवा त्यांच्या परिवाराच्या दुःखाशी तुम्हाला काही घेणं देणं नाही? हा प्रश्न आहे आमचा आणि म्हणून तुम्ही राजकारण केलं. आज खरं तर सन्माननीय कोर्टाचे आभार मानले पाहिजे की त्यांनी चपराक दिली यांना. आज आम्ही इथं बसलोय, आम्ही आंदोलन करायला नाही बसलोय हो, आम्ही त्यांना आठवण करून द्यायला बसलोय. या सगळ्या जणी ज्या आल्यात ना, या आठवण करून द्यायला आल्यात की याच्यावरही तुम्ही बोललं पाहिजे. हे तुमच्या कार्यकाळातलं आहे, तेव्हा नाही बंद केला, तेव्हा नाही तुम्हाला काही वाटलं. अहो, आम्ही महाअधिवेशन लावायला सांगितलं, तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल केले, तुम्ही काय नाही केलं.